Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरामध्ये पुरवठा कार्यालय गेली महिना झालं ओसाड पडलेलं आहे. हे शहर कामगार वर्गाचं शहर आहे. या शहरामध्ये राबून खाणाऱ्यांची संख्या जादा असल्यामुळे सामान्यातलं सामान्य कुटुंब आपल्या रेशनातनं धान्य मिळावं म्हणून या पुरवठा कार्यालयाकडे सातत्यानं हेलपाटे मारत असतात. अशा अवस्थेमध्ये इथले जे काही सक्षम अधिकारी पाहिजेत या पुरवठा अधिकाऱ्यांच्यामध्ये इथे सक्षम अधिकारी दिसत नाही आहे. पुरवठा निरीक्षक अधिकारी 5 वर्षासाठी नेमणूक झालेले असतानासुद्धा ते आता गेली 15 दिवस झालं रजेवर आहे. याच्या आधी इन्चार्ज पोळ मॅडमकडे होती. गेली 2.5 महिने झालं पोळ मॅडम याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे. आता एखाद्या कुटुंबातला माणूस जर आम्हाला धान्य मिळायला पाहिजे म्हणून RC number काढायला गेला तर या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये कामही होत नाही. कारण 2 लॉगिंग झाले की तिसरं लॉगिंग हे पोळ मॅडमचं होतं. पोळ मॅडम आता गेली महिना झालं रजेवर गेलेलं आहे. म्हणून एखादा अधिकारी रजेवर जात असताना इन्चार्ज दुसऱ्याकडे घेणं हे बंधनकारक असताना सुद्धा त्यांनी कोणतीही प्रक्रिया केलेली नाही आणि अशामुळं सामान्य कुटुंबाची ससेहोलपाट ह्या पुरवठा कार्यालयामध्ये व्हायला लागलेल्या आहे. तर ही अवस्था एवढी खिळखिळीत आहे, कुणाकडे जायचं असा हा प्रश्न सामान्य कुटुंबातल्या लोकांना पडलेला आहे. आता बघितला तर फक्त ज्युनियर क्लार्क या ठिकाणी असल्यामुळं या लोकांची कामं कोणत्याही प्रकारची होत नाही.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.